Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. समर्पण दिन. नमस्कार. भारतीय जनता पार्टी राबोडी वृंदावन मंडळ अंतर्गत भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आमदार ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे साहेब व ठाणे शहर विधानसभा आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 11/2/2022 शुक्रवार रोजी पंडित दीनदयाळ उपाध्यायजी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्ताने समर्पण दिन साजरा करण्यासाठी माझा शंकर मंदिर तपासेनगर राबोडी येथे आयोजन करण्यात आले होते. ठिकाण शिव मंदिर तपासेनगर, दुसरी राबोडी, ठाणे पश्चिम. वेळ संध्याकाळी 8 वाजता. आयोजक श्री योगेश भोईर, अध्यक्ष, राबोडी वृंदावन मंडळ. श्री दिलीप कंकाळे, संघटन सरचिटणीस, राबोडी वृंदावन मंडळ. श्री अमित देसाई, दिव्यांग सेल अध्यक्ष, राबोडी वृंदावन मंडळ. श्री मिलिंद साठम, सरचिटणीस, राबोडी वृंदावन मंडळ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.